नमस्कार मित्रांनो, मी rutik kamble spardha vishwa या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याचे जे आरोग्य सेवक 40% आणि आरोग्य सेवक 50% यांच्यासाठी, तसंच जे ग्रामसेवक वगैरे आहेत, कंत्राटी ग्रामसेवक यांच्या जे एक्झाम आहेत त्या पोस्टपोन झाल्या होत्या, म्हणजे त्यांची तारीख पुढची घेतली होती. त्याबद्दलचे जे महत्वाचे अपडेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच बघा, यामध्ये एक्झाम कधी होणार त्याची माहिती सुद्धा आपण हे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गव्हर्नमेंट भरतीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, हे पत्र जे आहे ते ग्राम विकास पंचायत राज विभाग याने जी IBPS company आहे त्यांच्यासाठी लिहिलेलं आहे. तर ते कशासाठी, विषय काय आहे त्याचा, तर जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेतील उर्वरित सवंगाच्या परीक्षा घेण्याबाबत ही माहिती आहे. तर आपण यामध्ये डिटेल मध्ये बघूया काय आहे. तर त्यांनी पत्रामध्ये काय दिलं की बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्ह्यांच्या परिषदांच्या आरोग्य सेवक पुरुष 40% व आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी कर्मचारी क्षेत्र तसेच आरोग्य सेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या 4 सवंगाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर झाले होते. म्हणजे 10 तारखेपासून एक्झाम चे टाइम टेबल आलं होतं. परंतु त्यामध्ये बघा त्यांनी काय सांगितलं की रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांच्या बिगर पेसा क्षेत्रामध्ये जे कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची जी आदर्श आचारसंहिता लागू झालेली असल्याने बघा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रीय निवडणुकीच्या आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल असे आपणास सांगितले होते. बघा, उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 याच्यामध्ये ते पत्र आलं होतं, याच्या आधीच्या पत्रामध्ये याची माहिती दिली होती. बघा, फक्त म्हणजे रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांच्या एक्झाम पोस्टपोन केल्या होत्या आणि निवडणूक आयोगाची परवानगी आल्यानंतर ते घेणार होते. तर बघा, परत त्याच्यामध्ये बघा संदर्भ क्रमांक 2 अन्वये भारत निर्वाचन आयोगाने आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांच्या परिषदांमध्ये परीक्षा घेण्यास आक्षेप नसल्याबाबतचे कळवले. म्हणजे बघा, जे आचारसंहितेच्या म्हणजे भारत निर्वाचन आयोग आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने बघा त्यांनी परवानगी दिलेली आहे, त्यांना काहीच अपेक्षा म्हणजे आक्षेप या परीक्षेवर नाहीये. तर तसेच बघा, यासाठी सबब सदर उपरोक्त नमूद 3 जिल्हा परिषदांसह सर्व 21 बिगर पेसा जिल्हा परिषदांमध्ये उर्वरित सर्वांगाच्या परीक्षा 10/6/2024 पासून घेण्यात आवश्यक कारवाई तात्काळ करावी ही विनंती आहे. बघा, ग्रामविकास पंचायत राज विभाग यांनी IBPS ला हे पत्र दिलेलं आहे. म्हणजे काय त्यांनी काय सांगितलंय की जे आहे जे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांची सुद्धा परीक्षा 10/7/2024 यापासून घेण्याबाबतची आवश्यक कारवाई तात्काळ सुरू करावी. परंतु हे त्यांनी IBPS ला असं पत्र पाठवलेलं आहे. त्यामध्ये बघा जे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे सोडून उर्वरित जिल्हे त्यांची तर 10 तारखेपासून एक्झाम सुरू होणारच आहे. परंतु रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांची सुद्धा 10 तारखेपासूनच होईल की नाही याचं जे ऑफिशियल माहिती अजून आलेली नाहीये. हे फक्त पत्र त्यांनी जे ग्रामविकास व पंचायत राज विभागाने IBPS ला पाठवलंय की तात्काळ याबाबतची जी कार्यवाही आहे ती सुरू करावी. म्हणूनच बघा आज किंवा उद्या 1-2 दिवसामध्ये बघा जे 10 तारखेला होईल की नाही, म्हणजे कोणता तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांची 10 तारखेपासून एक्झाम सुरू होईल की नाही याचं माहिती पत्रक तसेच ऑफिशियल ही माहिती येऊन जाईल. तसेच तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशीच गव्हर्नमेंट भरतीचे अपडेट सर्वात आधी पाहता येईल.